सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. सत्तावीस वर्षांपूर्वीचा हा खटला निकाली काढत सरन्यायाधीशांनी नारायण राणे यांना चांगलाच दणका दिला आहे. नारायण राणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये युतीच्या सरकारमध्ये महसूल मंत्री होते. याला आता तीस वर्षे झाली आहेत. त्यावेळी राणेंनी पुण्याच्या कोंढवा भागातील वनखात्याची तीस एकर जमीन एका बिल्डरला देऊ केली होती. पण त्यांचा हा आदेश रद्द करत ही वनजमीन पुन्हा सरकारला देण्याचे आदेश सरन्यायाधीश भूषण गवई यांनी दिले आहेत. हा निकाल देताना त्यांनी या प्रकरणावर कठोर शब्दांत भाष्यही केलं आहे. राजकारणी, प्रशासकीय अधिकारी आणि खासगी बिल्डर यांच्या संगनमतानं कशा गोष्टी होतात याचं हे चांगलं उदाहरण असल्याचं सरन्यायाधीश गवई यांनी निकाल देताना म्हटलं आहे. हा जमिनीचा व्यवहार करताना पुरातत्व खात्याच्या नोंदींमध्ये फेरफार करण्यात आले होते, हे देखील कोर्टात सिद्ध झालं आहे. यासाठी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं घोटाळा करण्यात आला आहे. तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांनी चव्हाण नामक एका व्यक्तीला वनखात्याची तीस एकर जागा देण्याचा निर्णय घेतला होता. ही जमीन ताब्यात येताच या व्यक्तीनं ही आपली शेतजमीन असल्याचं दाखवत रिची रिच या प्रोजेक्टसाठी दोन कोटी रुपयांना विकली. पण ही शेतजमीन असल्यानं त्यावर बांधकाम करता येत नव्हतं. पण त्यासाठी प्रशासन धावून आलं आणि तत्कालीन विभागीय आयुक्त राजीव अग्रवाल, जिल्हाधिकारी विजय माथनकर आणि उपवन संरक्षक अशोक खडसे यांनी या जागेला बिगर शेती अर्थात एनएचं प्रमाणपत्र दिलं.